श्रीमंत होण्यापूर्वी हे एकवीस संकेत दिसतात. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीचा आशीर्वाद मिळणार असतो, म्हणजेच मनुष्य श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग आणि विशेष संकेत देतो, ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरीब जळून जाणार असते आणि मनुष्य करोडपती होणार असतो. श्रीमंत होण्याच्या अगदी आधी हे एकवीस चांगले संकेत दिसू लागतात. या शुभ संकेताकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत सूचित करतात की तुमच्या आयुष्यातील कधी काहीही मोठा आणि आनंद बदल येणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्यावर घरी येणार आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याच्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरी वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहतात. ज्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेथे काही शुभ संकेत दिसत असतात अशी मान्यता आहे. तर चला जाणून घेऊया ते शुभ संकेत कोणते आहेत. पण त्याआधी जर तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करून आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धनप्राप्तीसाठी दोन जणांना आजचा व्हिडिओ शेअर करा आणि कृपया कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता आणि श्री स्वामी समर्थ लिहा. हा व्हिडिओच्या शेवटी धनप्राप्तीसाठी कोणते प्रभावी उपाय केले पाहिजेत याची माहिती देणार देखील आम्ही दिलेली आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खांज येत असेल तर ते शुभ आणि चांगले लक्षणे मानले जातात. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यातील पैशाशी संबंधित समस्या दूर होणार आहेत आणि तुमचे आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकू आला तर ते जीवनात चांगल्या बदलाचे लक्षणे मानले जाते. ही चिन्ह सूचित करतात की तुमच्या वाईट काळ आता चांगला काळ बदलणार आहे. तसेच तुम्ही आयुष्यात काही मोठे यश मिळवू शकता. हे घरात पैसे येण्याचे लक्षणे देखील असू शकते. जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारात येऊन ओरडू लागली तर तुम्ही ते देवीचे आशीर्वाद समजावे आणि गायीला भाकरी किंवा पालक खायला देऊन निरोप द्यावा. याचा अर्थ असा की देवी लक्ष्मीने स्वतः येऊन तुमचे दार ठोक ठोठावले आहे. तज्ज्ञांच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्यात खोल संबंध आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही सकाळी लवकर लवकर कोणाकडून झाडू मारताना पाहिले तर समजून घ्या की तुम्ही लवकर श्रीमंत होणार आहात.
जर तुम्हाला सकाळी घरून ऑफिसला जाताना पाच दिवस दररोज कोणीतरी कोणीतरी जा जादू करताना दिसले तर समजून जा की आता तुमचे सर्व त्रास दूर होणार आहेत. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील पैशाचे आगमनाचे लक्षण आहे. लवकरच तुम्हाला पैसेही मिळतील. कपडे घालताना किंवा काढताना जर तुमच्या खिशातून पैसे पडले तर ते पैसे मिळण्याचे मिळण्याचे लक्षण आहे. जर तुमच्या घरात गेटच्या बाहेर अग्निपंख उगवले तर ती तुम्हाला श्रीमंत होण्याचे संकेत आहेत. तुमच्यासाठी एक चांगले लक्षणे आहेत. याचा अर्थ लवकरच तुमच्या घरी पैसा येणार आहे. मांजरीने मांजरीच्या पिल्लांना जन्म दिला हे देखील एक चांगले लक्षण आहे. जर तुमच्या घरात मांजरीने मांजराच्या पिल्लांना जन्म दिला ते एक चांगले लक्षणे आहेत. याचा वेळ जर कोणत्याही मैलन मौल्यवान वस्तू छातीवर पडल्या तर ती देखील चांगली मानली जाते. शास्त्रानुसार जर एखाद्या पक्ष्याने तुमच्या छातीवर काही मौल्यवान वस्तू टाकल्या तर ते देखील श्रीमंत होण्याची लक्षणं आहेत. घरात एकाच ठिकाणी अचानक तीन सरडे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. हे ल महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे. असे म्हटले जाते की जर सर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर तर हे घराच्या प्रगतीचे लक्षण आहे. सणाच्या दिवशी तुळशीच्या रोपात सरडा दिसणे अंत्यशुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळवण्यासाठी लक्षणे आहेत. आणि तुम्हाला सकाळी अचानक तुमच्या आजूबाजूला ऊस दिसला तर तुमचे दिवस बदलणार आहे. हे स्पष्ट संकेत आहेत. समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. देवी लक्ष्मी नक्कीच तेथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळते. सपने स्वप्नात पिवळे किंवा लाल फूल दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षणे आहे. स्वप्नात लाल साडीत स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीचे लक्षणे मानले जाते. स्वप्नात उंच उंचावर चढणे हे प्रगती आणि यशाची लक्षणे मानले जातात. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला कुत्रा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा की तुम्ही कुठेतरी पैसा मिळणार आहे. जेव्हा तुमच्याकडे महालक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमच्या झोप ब्रह्ममुहूर्तावर जागृत होते. तुमचे दैनंदिन दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात. शास्त्रामध्ये असे म्हटले जात आहे की जर तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उठला तर तुमच्या जीवनात दुःखाचा ढीग निघून जाईल निघून जाऊ लागतात आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर येऊ लागतात. जर तुम्हाला स्वप्नात पोपट दिसला तर तुम्ही ते एक चांगली लक्षणे माना आणि स्वप्नात पोपट पाहण्याचा अर्थ असा की तुमच्या आर्थिक समस्या लवकरच दूर होतील आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा राहील. जर तुम्हाला स्वप्नात गाय, घुबड, हत्ती, मोर, शंख, केळी किंवा सरड्या दिसल्या तर विश्वास ठेवा की तुमची श्रीमंत होण्याचा सपन्यम सप्रेम लवकर पूर्ण होणार आहे. अठराव्या क्रमांकावर सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकून देखील एक चांगले लक्षणे मानले जाते. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर समजून जा की तुमचे चांगले काळ येणार आहे. तसेच आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणवू लागते. कोणत्याही कारणाशिवाय आनंददायी आणि हलके वाटते. घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगले वाटतो. घरात सतत मंग मंगलदायी घटना घडू लागतात, जसे की विवाह, धार्मिक पूजा किंवा हवन. घरातील माणसाचे मन स्थिर आणि प्रसन्न राहते. अचानक धनप्राप्ती होऊ लागते, जसे की गुंतागुंतवणुकीचा नफा मिळणे किंवा जुनी थकबाकी अचानक मिळणे. झाडावर चिमण्यांचा वास्तव्य होणे किंवा घराच्या आसपास हळदीसारखे पिवळसर रंग दिसणे हे शुभ मानले जाते. स्वप्नामध्ये पांढरा हत्ती, साप, कमळ किंवा पाणी वाहताना दिसणे आर्थिक प्रगतीचे लक्षणे असते. शांत समुद्र किंवा वाहते पाणी दिसणे हेही धना धनलाभाचे खूप मानले जाते. घराच्या बाल्कनीत किंवा अंगणात पक्षी, विशेष कबूतर किंवा चिमण्याचे दाणे खाण्यासारखे येऊ लागतात. हलक्या पावसाळ्यासोबत इंद्रधनुष्य दिसणे हे शुभ मानले जाते. घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा स्वच्छ ठेवल्यास अचानक धनलाभ होतो. दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यास पैशाची बचत होऊ लागते. वारंवार आर्थिक वृद्धीविषयी चर्चा होणे आणि त्यास अनुकूलता मिळणे संपत्तीच्या वाढीचे संकेत असतो. जर हे संकेत दिसू लागला तर घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवणे आवश्यक आहे. जर तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरले जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा की तुमच्यावर देवी परमलक्ष्मीचे कृपा होणार आहे. वास्तुशास्त्रानुसार धनप्राप्ती आणि गरिबी दूर करण्यासाठी प्रभावी उपाय. वास्तुशास्त्रानुसार घरात सकारात्मक ऊर्जा असेल तर धनप्राप्ती होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. जर घरात वास्तुदोष असाल तर धनहानी होण्याची शक्यता असते. खाली काही प्रभावी वास्तू उपाय दिसले आहेत जे धनवृद्धी मदत करू शकतात. मुख्य दरवाजा दरवाजा शुभ बनवा. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सुंदर ठेवा. दरवाजावर सुंदर तोरण, आंब्याचे पाने किंवा फुलाचा लावा. दरवाजावर स्वास्तिक आणि शुभ लाभ लिहा. रात्रीच्या वेळी मुख्य दरवाजाजवळ प्रत्येक प्रकाश दिवा किंवा लाईट लावणे शुभ मानले जाते. यामुळे लक्ष्मीचा वास असतो. उत्तरेकडील दिशा धनप्राप्तीसाठी शुभ आहे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. या ठिकाणी पाण्याचा स्रोत फाउंट ठेवावे. या दि दिशेत जड वस्तू ठेवू नये, कारण यामुळे धनप्रवाह अडवतो. तिजोरी किंवा पैशाची जागा योग्य दिशेस असावी. तिजोरी किंवा कपाट दक्षिणेकडील भिंतीला लावून उत्तर दिशेकडे उघडले अशा पद्धतीने ठेवा. तिजोरीत लाल कपडा अंथरून त्यावर पैसे आणि दागिने ठेवा. यामुळे धनवाढ होते. तिजोरीच्या जवळ किंवा आत आरसा ठेवू नका, कारण हे अशुभ मानले जाते. घरातील पाणी आणि अग अग्नीचा समतोल ठेवा. स्वयंपाकघरातील दक्षिण पूर्व आग्नेय कोन दिशेत असावा. गॅस स्टोव्ह आणि पाण्याचे नळ एकत्र ठेवू नये, यामुळे आर्थिक नुकसान होते. घरातील कोठेही नळ सतत गळत असेल तर तो त्वरित दुरुस्त करा. गळणारे पाणी हे पैशाचे हानी दर्शवतात. घर स्वच्छ ठेवा, नकारात्मक ऊर्जा दूर करा. घरातील तुटलेले किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नका, यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज घरात झाडू लावा आणि गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडा. संध्याकाळी घरात दिवा लावा. सुगंधित धूप, दीप, अगरबत्ती वापरा. शुभ वृक्ष आणि रोप लावा. घरातील तुळशीचे रोप लावा आणि रोज त्याची पूजा करा. तुळशी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे, हे शुभ मानले जाते. मनी प्लांट आणि क्रिशल क्रिशलचे झाड घरात ठेवल्यास आर्थिक स्थिती सुधारते. घरात आरसा, दर्पण योग्य ठिकाणी लावा. आरसा उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावा, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. तिजोरी किंवा पैशाचे ठिकाणी आरसा समोर ठेवा ठेवू नये, यामुळे पैशाची गळती होते. शयनकक्षात बेडरूम बेडसमोर आरसा नसावा, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. धन आकर्षित करणारे उपाय. मुख्य दरवाजावर लाल कपड्यात सात गोमती चक्र बांधून टाका. शुक्रवारी सात कमळाची फुले देवी लक्ष्मीला अर्पण करा. पौर्णिमेच्या दिवशी चांदीचे नाणे ग गंगा गंगा जलाने धुवून गंगा जलाने धुवून तिजोरीत ठेवा. घरात चांदीचे हत्ती किंवा कुबेराची मूर्ती ठेवा. झोपताना डोके उत्तर दिशेला आणि पाय दक्षिण दिशेला ठेवा. घरात पिवळ्या आणि लाल रंगाचा प्रकाश वापरा वापर करा आणि घरात पिवळ्या रंगाच्या प्रकाशाने समृद्ध वाढते. दिवाळी किंवा इतर शुभ प्रसंग घरात दिवा लावल्याने आर्थिक वृद्धी होते.
शनिवारचे विशेष उपाय. शनिवारी काळे तीळ आणि सरसोच्या तेलाचे दान करा. पिंपळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि सात वेळा प्रदक्षिणा घाला. घराच्या बाहेर कबुतरांना धान्य आणि मुंग्या मुंग्यांसारख्या मिठाचे मिश्रण द्या. जर या वास्तुशास्त्राच्या उपायाचा योग्य प्रकारे अवलंबन केला तर घरात धन आणि समृद्धी कायम राहते आणि गरिबी दूर होते. सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आणि नकारात्मक शक्ती टाळण्यासाठी या उपायाचे पालन करणे फायदेशीर ठरते. हे सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमची श्रद्धा आणि.